सगळ्यांना एकत्र येऊन काही चांगला संकल्प करून आपल्याला पुढे जाणं आवश्यक आहे. मित्र हो, माहिती अधिकार अधिनियम हा कायदा येऊन आता अठरा वर्षे होऊन गेलेली आहेत आणि या अठरा वर्षामध्ये कायदा सुद्धा सज्ञान झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु कायदा जितका अठरा वर्षाचा झाला, परंतु माहिती अधिकार वापरणारे कार्यकर्ते तितके सजग झालेले नाही. माहिती देणारा पक्ष फार सजग आहे आणि माहिती मागणारा पक्ष मात्र फारसा सजग नाही, तो थोडा गोंधळलेला आहे. म्हणजे आपण माहिती मागतो, परंतु जे माहिती सप्लाय करणारा पक्ष आहे, जे जनमाहिती अधिकारी आहे सार्वजनिक प्राधिकरणाचे, ते काहीही उत्तर देतात आणि याला प्रतिवाद कसा करायचा किंवा हे चूक कसं आहे हे ठरवण्यासाठी आमच्याकडे कुठल्याच कल्पना आमच्या मनामध्ये स्पष्ट नाही. कारण माहिती अधिकार कायद्यातील कलम एक ते एकतीस हे आम्ही व्यवस्थितपणे त्याचं समजून घेत नाही, त्याचं वा वाचन करत नाही. त्यानंतर माहिती अधिकाराचे जितकेही शासनानं काढलेले शासन परिपत्रक आहेत, शासन आदेश आहेत, ते आम्ही व्यवस्थित वाचून काढत नाही. ते का काढलेत, कशासाठी काढलेत, आम्हाला काम करताना त्यात काय उपयोग होणार आहे याची आम्हाला फारशी अगदी बोटावर मोजणारे कार्यकर्ते सोडले तर त्यांना काही त्याच्याविषयीचं माहीत नसतं. तिसरी गोष्ट आहे, गेल्या अठरा वर्षामध्ये माहिती अधिकाराविषयी सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय याच्यामध्ये ज्या जजमेंट झालेल्या आहेत त्या जजमेंटचा सुद्धा आम्ही अभ्यास करत नाही.